जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. माणगाव तालुका इंदापूर येथे हनुमान मंदिर शेजारी सौम्या नॉवेल्टी दुकानाला भीषण आग. आज मध्यरात्री एकच्या सुमारास माणगाव तालुक्यातील इंदापूर गावच्या मालकीच्या इमारतीच्या तळमजल्यावर असलेल्या तीन दुकानांना कटलरी, मेडिकल व स्वीट मार्ट अचानक आग लागली. ही घटना लक्षात येताच स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच अग्निशमन दल व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था यांना त्वरित माहिती देण्यात आली. माहिती मिळताच धाटाव अग्निशमन दल, माणगाव अग्निशमन दल, महाड अग्निशमन दल, महाड एम I D C अग्निशमन दल तसेच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था घटनास्थळी दाखल झाले. चार आग बंबाच्या सहाय्याने सुमारे पावणे पाच वाजता आग आटोक्यात आणण्यात यश आले. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी मंगेश पवारसह तेजपाल जैन, इंदापूर, रायगड.